कोपरगाव शहरातील मुख्य रस्त्यावरील अतिक्रमणाबाबत शहरातील नागरिकांना पडली धास्ती, कधी होणार कारवाई याबाबत नागरिकांमध्ये उलटसुलट चर्चेला उधाण. याबाबत कोपरगाव नगर परिषदेचे मुख्याधिकारी तथा प्रशासक सुहास जगताप यांनी केले स्पष्ट विधान. मुदत फक्त सात दिवसांची, स्वतःहून अतिक्रमण काढून घ्यावे अन्यथा होणार कायदेशीर कार्यवाही, खर्च केला जाईल वसूल. याबाबत नगरचा विधान देत आहे असंख्य अतिक्रमण धारकांना नोटिसा. महाराष्ट्र नगर परिषदा, नगरपंचायती व औद्योगिक नगरी अधिनियम एकोणीसशे पासष्टचे कलम एकशे एकोणऐंशी अन्वये विविध रस्त्यांचे रुंदीकरणासहित नगर परिषदेमार्फत मंजूर विकास योजनेनुसार सदर खुणापर्यंत रस्ता प्रस्तावित आहे. यानुसार सदर अतिक्रमण सात दिवसांच्या आत स्वतःहून काढून घ्यावे अन्यथा आपणाविरुद्ध कायदेशीर कार्यवाही करण्यात येईल व सर्व खर्च आपणाकडून वसूल करण्यात येईल. कोपरगाव शहर पोलीस स्टेशन तसेच तहसीलदार कोपरगाव यांना केले गेले आहे अवगत. याबाबत स्पष्टच बोलणे मुख्याधिकारी तथा प्रशासक आमचे सतर्क चोवीस तास न्यूज कोपरगावचे संपादक रहीमका पठाण यांच्याशी.
कोपरगाव शहरामध्ये जे मुख्य रस्ते आहेत, या मुख्य रस्त्यावरील अतिक्रमण काढण्यासाठी नगररचना विभागामार्फत आपण सर्वेक्षण करून या ठिकाणी जे अतिक्रमणधारक आहेत त्या अतिक्रमणधारकांना नोटिसा देण्याची कार्यवाही सुरू केलेली आहे. सात दिवसांच्या मुदतीमध्ये जर अतिक्रमणधारकांनी स्वतःहून अतिक्रमण काढण्याची कार्यवाही नाही केली तर मुदत संपताच तात्काळ नगर परिषद या ठिकाणी अतिक्रमणावरती कारवाई करणार आहे. तरी सर्व नागरिकांना याद्वारे या ठिकाणी आवाहन करण्यात येते की त्यांनी आपलं अतिक्रमण दिलेल्या मुदतीत तात्काळ काढून घ्यावं.